तर आता आपण आलेलो आहे इथं होली मैदानाची इथे परत. आणि आता आज आहे होली आणि आज आम्ही होली पेटवणार आहे, म्हणजे आज होली जळणार आहे. आणि तर चला आता पहिला आपण दर्शन करून घेऊया.
या ठिकाणी पहिली जी जोडी चिरंजीव सौभाग्यवती कांगणे आहेत, माझे मित्र आहेत, आपल्याला माहिती असेलच.
चला दर्शन घेऊ पहिला.
आई तुझा गोंधळ भवानीचा त्या गाण्यात माझ्या हाच ग्रुप.
तर गाईज, आता आपला होलूबाईचं दर्शन तर झालेलं आहे आणि आता इथे डान्स पण सुरू होत आहे.
एक मिनिट, आपल्या गाणका संघाचे कार्याध्यक्ष एक श्रीफळ घेऊन या आणि नारळ फोडून या ठिकाणी आपण गाण्याची सुरुवात करणार आहोत.
तर बघू शकता. आणि आता इथं डान्स सुरू होणार आहे डान्स. तर बघा सगळं. आई तर काय आता इथं नवीन लगीन झालेले सगळे जावयांचा सत्कार होणार आहे आणि आता अर्धे आले तर तुम्हाला दाखवतो.
थोड्याच वेळात हवलाईचा सूर हा आलेला आहे, या गाण्यावर हा डान्स होणार आहे.
तर इथं बघा आपली साक्षी दिदी, साक्षी दिदी ना, हा. आणि इथं यज्ञाच्या ना, हा यज्ञाच्या दिदी.
कृपया रस्त्यात बसला त्यांनी बाजूला व्हा ना जरा प्लीज.
आणि तुमचं नाव काय मला नाही माहिती.
मागे खुर्च्या लागलेल्या आहेत, तुम्ही उभ्या राहिल्या तर
हा,
मोहित मनोहर पाटील.
मागच्यांना कसं काय दिसणार आहे?
मोहित मनोहर पाटील इकडे आहे.
पुरुष मंडळी आमची सगळी मागं बसलेली आहे, बघा ना जरा मागं बघा तुम्ही, मग समजेल.
आणि यांचा पण नवीन लगीन झालेलं आहे. मग सगळ्यांचा सत्कार आहे आज.
खुर्च्या टाकून काय फायदा होणार नाही.
आणि तुमचा काय नाव आहे?
स्वयंसेवक कोण असतील जरा खाली जा, कारण मागा ग्रामस्थ बसलेले आहेत, ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत.
चेतना नाईक. चेतना नाईक. इथे यांचा पण सत्कार आहे सगळ्यांचा. बघा
चला रेडी, ज्यांना उभा राहायचं असेल त्यांनी त्या.
सगळं इथे बघा सर्व आईसोबत बसलेलं आहे. आई
आपले बोलकोट्याचे जावई
हाय करा.
प्रथम क्रमांक डोळे बांधून हंडी फोडणे सोनाली जितेंद्र भाकरे.
तर काय हे बघा, इथं सर्वांचं स्वागत झालेलं आहे, एवढे लोकांचा बघा. आणि इथं बघा मस्त पोस्टर बनवलेलं आहे. आणि इथं मेन लिहिलेलं आहे एक गाव एक होली, जे आम्ही हर वर्षी करत असतो. एक गाव एक होली, सगळे गाव इकडे येऊन एक गाव एक होली असे साजरी करतात.
कुठे जावई आलेले आहेत बघा गेटवर. रमाकांत आडसकर सर जा जरा.
तुम्ही बघू शकता सगळं लिहिलेलं आहे
मी डोळे बांधून हंडी फोडणे ही स्पर्धा त्या ठिकाणी घेतलेली होती आणि डोळे
कोपरखैरणे गाव. तर काय ही आई हंडी फोडणे स्पर्धामध्ये दुसरी आलेली आहे. तर काय आता होली गाढवाला शेपटी लावणे या स्पर्धेमध्ये
लीलावंती अनंत पाटील आपणास विनंती आहे स्टेजवर या. डोळे बांधून हंडी फोडणे दुसरा क्रमांक लीलावंती.
काय समजतच नाही मला. काय आता इथं होळीसाठी इथं लाकडं लावतात सर्वजण, बघू शकता इथं लाकडं लावण्याची चालू झालेली आहे.
चमका लिंबूची स्पर्धा ही 4 दिवसापूर्वी या ठिकाणी घेण्यात आलेली होती आणि त्या चमका लिंबूमध्ये प्रथम क्रमांक जो पटकावलेला होता तो दिव्यता विकी पाटील यांनी तो पहिला क्रमांक पटकावलेला होता चमका लिंबू स्पर्धा.
तर सर्वजण बघा, आमच्या गावाचे सगळे पुरुष मंडळी इथं असे लाकडं लावतात असे होळीला. ना ना बघा किती जड जड लाकडं असतात, बघा कसे लावतात सर्वजण,
मी अनिता शिवराम पाटील यांना विनंती करीन की त्यांनी त्यांच्या हस्ते दिव्यता विकी पाटील हिला सन्मानित करायचं आहे.
असे मिळून जुलून सर्वजण असे लावतात लाकडा बघा.
दिव्यता
आणि असंच हा फुल होणार आहे हे सगळे लाकडांशी.
इकडे या समोर, कोणीतरी घेऊन या दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी.
असे
पुणेबाई बालराम पाटील स्पर्धा दुसरा क्रमांक अनिता संदीप पाटील.
घे दुसरा.
धन्यवाद अनिता वहिनी. अनिता आहे अनिता, अनिता पुढे पुढे. हो वहिनी, वहिनी, वहिनी पुणेबाई 9 जावई या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे.
तर काय तुम्ही याला ओळखतच असाल छोटा पाकिट. आता तू जास्त दिसत का नाही? आता तू जास्त नाही दिसत. कोण नाही करत?
मोठा दिदा.
का नाही करत?
मला नाही माहित.
आ
मला नाही माहित.
आता कशासाठी आलेस तू इकडं?
धन्यवाद धनुबाई बेटा.
आपला हार्दिक आभार.
तर काय हा बोलताना बघा किती इनोसेंट वाटते बघा, मस्त बोलता हा.
ड्रेसिंग झालेला असेल त्यांच्या सहकार्याने बघा जरा.
तर काय इथं बघा सर्वजण. आणि इथं आपलं होणारे नवरे अजिंक्य दादा. तर काय आता आम्ही इथं असे बसलेलो आहे बघा सगळी पाठी बघा सर्वजण. आणि इथं असे शो शो एन्जॉय करायला इथं आहे मामी. आम्ही आलो ब्लॉग बनवायला. आलेलो ब्लॉग बनवायसाठी इकडं आमचे होलीचा एक गाव एक होली असे सर्व कोपरखैरणे मधले इकडे येतात होली बनवायला. आणि इथं बघा सर्वजण. ते आपल्या गावातले सर्वजण बघा पुरुष मंडळी. तर काय रशीखेच स्पर्धामध्ये जिंकलेले इकडं काल बघितलंच असेल, रशीखेच स्पर्धामध्ये जिंकलेले होते ते बघा आता इथे सर्वजण आलेले आहेत.
प्रमिला परशुराम पाटील, उषा परशुराम पाटील, कांता रमेश पाटील, अंजली यशवंत पाटील, गीता कैलास पाटील, निर्मला तुकाराम.
वा वा वा. महेश, महेश, एक मिनिट. ज्यावेळेला तुला फोन केला आणि तू पहिल्यांदा सांगितलं, जोगा हा तुझ्यासाठी खास प्रकार आहे आणि लोक जोग्यासाठी तुला खास बोलवतात. आज आम्हाला पटलं की जोगा प्रकार काय आणि तुझा एक आहे. तुझा परफॉर्मन्स. आमच्या गावाला, आमच्या कन्यांना आपण या ठिकाणी
तर गाईज, हे बघा, हे सर्व यांचा ग्रुप. तुमच्या ग्रुपचं नाव काय होतं?
भांगीरदेव.
भांगीरदेव ग्रुप. हा बघा, हा सर्वजण होते.
आशा यशवंत पाटील कोपरचे यांचे
आणि हे भांगीरदेव ग्रुप पहिला आलेला आणि जो पहिला ग्रुपचा दिला ना, ते दुसरा आलता आणि हे पहिला आलतं सर्वजण.
आणि दीपक पाटील आपल्या हस्ते त्यांना सन्मानित करा.
फर्स्ट नंबर इन रशीखेच स्पर्धा.
चला, जरा थोडं आपण 32 वर्षाचा ऋणबंध आहे. बक्षिसाचं स्वरूप आहे, सन्मानाचं स्वरूप आहे, सत्काराचं स्वरूप आहे.
ओके, समोर बघायचं, समोर. रेडी, कॅमेरा बघा, समोर बघा. हा, इकडे लक्ष द्या.
तर गाईज, गाढवाला शेपूट लावण्याच्या स्पर्धामध्ये पहिली, दुसरी, तिसरी आलेले आहेत. तर
भाऊ, इकडे बघा. भाऊ, इकडे बघा.
प्रज्ञा गिरीश. माफ करा, रेखा.
तर गाईज, हे दोघेही संगीत खुर्ची स्पर्धामध्ये पहिला आलेले. दोन राऊंड झाले त्याचे दोन्हीमध्ये, हे दोन्ही पहिला आलते. आता यांचा पण सन्मान होणार आहे.
चला, यानंतर लगेचच श्री शिवराम परशुराम पाटील हे आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर तनिष्का डान्स होईल, तनिष्काचा गाणे देऊन ठेवा.
नववधूंनी आपले पुढील वैवाहिक आयुष्य सुंदर जगण्यासाठी सद्बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
हे होळी माता, माझ्या ह्या तरुण वर्गाला आपल्या आई वडिलांची सेवा करण्याची व ज्येष्ठांचा मान सन्मान करण्याची सद्बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
आणि शेवटी मी या ठिकाणी आम्ही संपूर्ण गावातर्फे ज्या जावयांचा सत्कार केलेला आहे, त्या जावयांना आमच्या संपूर्ण गावातर्फे या ठिकाणी एक प्रेमावजा वॉर्निंग आहे की ह्या मुली ह्या आमच्या कोपरखैरण्या गावच्या आहेत, त्यांचा सांभाळ आपण सन्मानाने करावा, असं मी या ठिकाणी विनम्रपणे आपल्याला या ठिकाणी विनंती करेन. आणि माझ्या मुलींना या ठिकाणी सांगेन की आपण आपल्या पतीला समजून उमजून आपण आपलं पूर्व वैवाहिक जीवन सुखी समृद्धी कसं होईल अशा पद्धतीने सर्व मुलींनी या ठिकाणी वागावं. जर एखाद्या जावयाची, आमच्या मुलींची एखादी तक्रार आमच्या गावाकडे आल्यास त्या जावयाची, कारण आम्ही आज सत्कार केलाय, आम्हाला बाकी गोष्टी करता येतात, म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी होळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी हा माझा महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद.
तर इथं बघा नानी, काय इथं मामा पण आलेला आहे बघा. आणि कुंजाने खेळणी घेतलेलं आहे. काय घेतलं ते मला घे बघा. तर त्याला नाचायला जायचं आणि तिकडं बघा होळी पेटवायसाठी तिकडं येतात. मी तुम्हाला सांगतो नंतर की जवळ आल्यावर. तर काय या बघा एवढे संरक्षण होते आमच्यासाठी. इथं पोलीस आलेले आहेत बघा, मोठे मोठे माणसं म्हणून इथं बघा किती पोलीस आलेले आहेत. आणि हर वर्षी अशाच प्रकाराने इथं पोलीस येतात आमचे संरक्षणासाठी. आता बस खूप गर्दी आहे. आणि तशीच काय येणार आहे मम्मी?
आरती घेऊन येतील आता होळी पेटवाला, त्याची मानाची आरती असतात, पाटी पाटी देवतांचे.
तर काय आता येणार आहेत आरती घेऊन शी, आणि मी तुम्हाला दाखवतो बघा. तर काय हे बघा, हे सगळं आमच्या मामा नाना सत पप्पा सत. आता बघा मस्त. तर मामा इथे आलेला नारळ घेऊन होलीमध्ये टाकायसाठी. आणि आमचा पण नारळ आहे बघा, नारळ आणि कुंजू बघा.
मी पण आणलाय.
ऐ, काय तोडलं त्याला, तोडलं.
इथं नारळ घेत आहे होलीमध्ये टाकायला. घेतला का तुम्ही नारळ? किती घेतले? 4 5. बाबा बाबा बाबा, एवढा? पाच पाच. आम्ही एकच घेतलंय. पाच जायस कुठलं?
तर काय असे सगळं, तर काय असे सगळे नाचत गाचत होलीची आग घेऊन येतात. त्यांना पहिल्याच पासून मान असते होली पेटवायचं. इथं बघा सर्वजण आता असे नाचत गाचत येतात बघा इकडं.
तर गाईज, हे दरवर्षाप्रमाणे यांना होली पेटवायचं मान असते. हाय करा. तर असे हे दिवा घेऊन येतात बघा. या.
ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळो आरती ओ वाळो शंकर पुरगौरा. जय देव जय देव देवी जय जय सागर मंथन पै केले. रामाजी अवचित आदळ सापडले. तो आसुर पान भाषण केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे.
आता फायनली होळी पेटलेली आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठी होळी. बघा माझ्या पाठी होळी आणि खूप जास्ती गरम वास येत आहे. आणि चला आता पाठी पाठी होऊया. बघा अशा प्रकारे सर्वजण असे नारळ आणतात गावाच्या मंडळी आणि असे फेकतात बघा नारळ एक एक.
बघा कसे असे नारळ फेकतात. आता बघू कोण फेकते, मी तुम्हाला दाखवतो. सगळे फेकला असेल आणि तो नारळ असे घेऊन जातात. आणि ही बघा, ही टिकली वरती उडते ना, ती कॅच करायची आणि आपले इथं लावायची टिकली. तर अशीच आमची होळी साजरी केली जाते. तुम्हाला आवडली असेल आमची होळी अशी विनंती करतो. आणि मस्त आता आमचे कपडे इस्त्री झालेले आहेत. चला जाऊ पाठी. हा बरं वाटला.
काय मला कुठं
घेतला.
घेतला?
हाय.
नक्की का?
हा.
नक्की ना?
आले आले.
हा, नाही आलं तर बघ मग रोशन ते पहिला.
आले घ्या. बघा असे सगळे नारळ फेकतात बघा. आणि असे नारळ घेऊन यायचे. द्या. तर काय चला आता आपण पण नारळ फेक त्याच्यात टाकूया. फोडू का टाकू ना? हा नको. तर चला नारळ येता का तुम्ही पण? या. चला आता नारळ फेकूया त्याच्यामध्ये. मम्मीला देतो कॅमेरा, पकडा. या.
हे का
चालू आहे या.
संस्कार आता नारळ टाकत आहे होलीमध्ये. ये लवकर. काय पण ये तापल नाही काय खराब.
तर गाईस चला आता तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आम्हाला पण खूप गरमी होत आता इकडे. तर बघा पाऊस बिऊस लावतात वरती. आणि अशी आमची होळी साजरी केली जाते. मला अशा अशक्य आहे की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं, आवडली असेल व्हिडिओ तर चला बाबा गरम होतोय. ती बघा होली बघा तुम्ही परत एकदा. ती बघा. तर काय तिथं बघा दादाने टिकली आणलेली आहे. बघा दादा हाय करा. इथं दादाने टिकली आणलेली आहे एवढ्या गरमीत जाऊन. हे बघा टिकली आमची.
भेटला की नाही तरी?
आगीचा होता, आगीचा गोलाच पकडला काय मी. बघा अशी तुमची होळी पेटलेली आहे. आता सगळी जाऊ हळू हळू घरी. काय इथं मावशी पण आलेली, नारळ फेकला, नारळ टाकला.
मामाने फेकला.
हा
Bye bye.
Bye, happy Holi.
Happy Holi.
गाव असे येतात बघा, असे बघा.
ए इकडे बघ, इकडे बघा. हे ओमकार,
हाय करा, हाय करा.
हॅपी होली.
तर काय आता पाठी आपली होली पेटलेली आहे, बघू शकता तुम्ही मस्त प्रकाराने. आणि अशीच आमची होली दरवर्षी साजरी केली जाते. तर अगर तुम्हाला आमची होली आवडली असेल तर पटकन पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हा बघा काकाने घेतलेला, दाखवा नारळ दाखवा. हा बघा असा नारळ घ्यायचा. तुम्हाला कसं वाटलं नारळ घेऊन? बघा इथं नारळ पण आलेले आहे नारळ फेकायसाठी. फेका, चला टाका. बघा इथं बघा असे सगळे आलेले आहेत मंडळी आपले. हाय करा, हाय हाय. इथं पप्पाचे मित्र लोक. Happy Holi, happy Holi,
Sanskar, happy Holi.
happy Holi,
यार कुठे आहेस तू?
happy Holi, happy Holi,
पप्पाचा आशीर्वाद घे रे.
happy Holi, happy Holi.
ए पप्पाचा आशीर्वाद घे. दे ना, मी घेते. थांब,
तर गाईज तुम्ही एवढा वर्ष बँड वाजवता, तुमच्या गावाची एवढी प्रथा आहे, मग कसं वाटतं?
हा, कारण की ना आमच्या गावात ना रांजणदेवी म्युझिकल बँड हा आमच्या आलीतला बँड, पाटील आली रांजणदेवी म्युझिकल बँड. आमचे मोठे भाऊ, माझे अख्खा पूर्ण परिवार त्या बँडमध्ये होता. गावाची प्रथा होती, गावात जवळजवळ 7-8 बँड होते, पण रांजणदेवी म्युझिकल बँड हा जुना बँड होता ना, प्रत्येक आलीतून आरती घेऊन जायचे आणि हे वाजवत आपल्या होली मैदानात यायचे.
होली मैदानात 1% बाकी आहे. तर गाईज आता तर मामा मामी आहेत आणि तुम्हाला सर्वांना हॅपी होली, हॅपी होली, तुला पण हॅपी होली. तर गाईज आता घरी पोचताना तुम्ही माझा हालत बघू शकता. होलीनंतर आता होली चालू झालेली आहे, 12 वाजून गेलेले आहेत. आणि आता चला आता डायरेक्ट मी तुम्हाला हा ब्लॉग एंड करूया. चला अगर तुम्हाला आवडला असेल तर पटपट पटपट लाईक करा. आणि असेच आमची होली दरवर्षी साजरी केली जाते. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच सेंड करूया. आणि अगर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आजचा दिवस एवढाच, नंतर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.